2 दिवसात महाराष्ट्रात monsoon दाखल होईल, पण त्याच्या आधीच महाराष्ट्रामध्ये monsoon पूर्व पावसानं मात्र जोरदार हजेरी लावलेली आहे आणि यावर्षीचा monsoon हा जबरदस्त असणार आहे याची जणू त्यांनी चुणूक दाखवून दिलेली आहे. राज्यातल्या काही प्रमुख जिल्ह्यांमधली ही परिस्थिती बघा, जिथं monsoon पूर्व पावसानं झोडपून काढलं. monsoon कोणत्याही क्षणी महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता एका बाजूला वर्तवली जात असताना या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सध्या पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात सध्या monsoon पावसानं हजेरी लावली. गेल्या 24 तासात अनेक जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पावसानं हजेरी लावली. सोलापूर, हिंगोली, कोल्हापूर, वाशिम, चिपळूण इथं जोरदार पाऊस झाला. सोलापुरात पावसानं जोरदार बॅटिंग केली. हिंगोलीत सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसानं कोथळज रोड आणि नरसी फाटा परिसरामध्ये पत्रे उडाले. दुसरीकडे अकोला जिल्ह्यातल्या विविध भागात जोरदार पाऊस बरसला. धुळीच्या वादळानं सुद्धा हजेरी लावली. या वादळानं नंदीग्राममध्ये प्रचंड धावपळ उडाली. शिवाय कोल्हापूरमध्ये तर विजांच्या कडकडाटासह गारपीट सुद्धा झाली. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं कोल्हापूरकरांची अक्षरशः भीतीनं गाळून उडाली. अनेक भागात पाणी साचलं तर काही भागात झाडं देखील उन्मळून पडली. चिपळूणमध्ये सुद्धा monsoon पूर्व सरी बरसल्या. मेघगर्जनेसह झालेल्या पावसानं उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना गारवा अनुभवायला मिळाला. मात्र या पावसामुळे चिपळूणसह गुहागरमधील अनेक भागातला वीज पुरवठा खंडित झाला. पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूर जिल्ह्याला monsoon पूर्व पावसानं झोडपून काढलं. अनेक ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या जोरदार पाऊस बरसला. मेघगर्जनेसह हा पाऊस बरसला. वादळी वाऱ्यासह गारपीट सुद्धा काही ठिकाणी झाली. काही ठिकाणी पाऊस इतका जोराचा होता की पहिल्याच पावसात प्रशासनाची तारांबळ उडाली. सर्वसामान्यांना रस्त्यावरून प्रवास करताना साचलेल्या पाण्यातून वाट काढत पुढे जावं लागलं. दमदार पाऊस बरसल्यानं रस्त्यावरती अनेक ठिकाणी पाणी साचलेलं होतं. बघा, ही गारपिटीची दृश्य आहे जिथं पाऊस आला पण गारा घेऊन आला. कोल्हापूर शहरातल्या अनेक भागामध्ये मुसळधार पावसाच्या नंतर पाणी साचलेलं होतं आणि याच गुडघाभर पाण्यातून वाट काढत प्रवाशांना जावं लागलं.
राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे लवकरच औरंगाबादमध्ये जाहीर सभा घेणार आहेत, पण त्याच्या आधीच औरंगाबादमधला पाण्याचा प्रश्न पेटवला, कारण भाजप आणि मनसेनं अतिशय आक्रमक भूमिका घेतल्याच्या नंतर आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सर्व अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीत औरंगाबाद शहरातल्या नागरिकांना व्यवस्थित पाणी पुरवठा झाला पाहिजे, कारण काहीही सांगत बसू नका, तातडीने मार्ग काढा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी विभागीय आयुक्तांना दिले. औरंगाबाद शहर पाणी पुरवठ्याच्या 1680 कोटी रुपयांची ही योजना गतीनं पूर्ण व्हावी, या योजनेचा कालबद्ध रीतीनं आढावा मुख्यमंत्री संकल्प कक्षातून घ्यावा. या योजनेला वेगानं पूर्ण करण्यासाठी राज्य शासन काहीही कमी पडू देणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कामाच्या बाबतीत हलगर्जीपणा दाखवल्यास विविध कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी आज अधिकाऱ्यांना खडसावलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अखेर ते बहुप्रतीक्षित पत्र समोर आणलेलं आहे, आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत दिलेलं आहे. राज ठाकरे यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यातला भोंग्यांचा जो विषय आहे तो कायमचा संपवण्यासाठी काही आदेश दिलेले आहेत. राज ठाकरेंनी महाराष्ट्रातल्या जनतेसाठी एक पत्र लिहिलं. हे पत्र मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन भाषांमध्ये लिहिण्यात आलंय. हे पत्र मनसे पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आलंय. हे पत्र महाराष्ट्रातील घराघरात मनसैनिकांनी पोहोचवावं असं आवाहन राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना केलंय. या पत्रात राज ठाकरेंनी मशिदींवरचे भोंगे खाली उतरवण्यासाठी सर्वसामान्यांनी काय करावं याबाबतच्या सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे राज ठाकरेंनी हाती घेतलेला भोंग्यांचा विषय हा पुढच्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या हातात जावा ही मनसेची इच्छा दिसतेय.